संबोधित करावं. एकदा जोरदार टाळी होत्यात आपल्या बाळदादांसाठी.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, माढा विधानसभेचे आपल्या लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार भैया, आणि कालपर्यंत माझे कट्टर विरोधक उत्तमराव, मंचकावर असणारे सर्व नेते मंडळी, मी काय जास्त बोलणार नाही, कारण दहाच्या आत आपल्याला सभा संपवणं गरजेचं आहे आणि पाटील साहेबांना वेळ आपल्याला द्यायचा आहे. मी एकच गोष्ट सांगणार आहे की अकलूज ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना आमचा एक गायकवाड नावाचा कार्यकर्ता माझ्याकडे आला डुलत डुलत. मला म्हणला, दादा तुम्ही सगळ्यांचं काम करताय, माझं काम कधी करणार? त्याला म्हणलं, तुझी जोडी फटकी आहे, ते आधी शिव, तू दारू प्यायचं सोड, मग तुला तुझ्याकडे बघतो. ते मला म्हणलं, दादा नक्की का? अरे नक्की म्हणले, बाळाचा शब्द आहे. त्यानं दारू सोडली आणि लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागल्या. अकलूज गट हा राखीव झाला आणि आमचा एस टी स्टँडवर अकलूजच्या बस स्थानकावर हमाली करणारा नामदेव गायकवाड त्यावेळेस विरोधकाचे डिपॉझिट जप्त करून निवडून आला. आणि त्यावेळेस मान्य दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याला जिल्हा परिषदेचा समाज कल्याण खात्याचा चेअरमन केला. जानकर साहेब, एवढंच उदाहरण बागाच, माझा शब्द हा अंतिम शब्द असतो आणि काय बदलत नाही, मी जास्त बोलत नाही. एवढं लक्षात घ्या की आम्ही कधी न शब्द बदल बदलला माणूस आहे. माझ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये विरोधकाच्या स मैदानावर स्टेजवर बोलायची आज पहिलीच वेळ आहे. हे सगळे मंडळी मागं असायचे आणि आम्हीच पुढं असायचो तोंडावर. त्यामुळे आता धन्यवाद. आतापासून आपण मिळून काम करू आणि जे काय असेल आपल्यातले विचार तफावत असेल विचारामध्ये ते आपण बसून करू. निश्चितपणे मी दिलेला शब्द मोडत नाही, एवढं आपण लक्षात घ्या. धन्यवाद. यानंतर आपलं आपलं ठ ठ आपलं काय आपलं काय ठरलंय? ठरलंय नुसतं नाही. ठीक आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे आपले विचार मांडावेत.